डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रा सुरू असून ही शिवस्वराज्य यात्रा नगर शहरामध्ये दाखल झाली. यावेळी शिवस्वराज्य यात्रेमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके यांसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. नगर शहरातील टिळक रोड येथे डॉक्टर अनिल आठरे मित्रमंडळाच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मोठं शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशा निनादामध्ये वाजत गाजत शिवस्वराज्य यात्रेचं स्वागत केलं गेलं. यावेळी डॉक्टर अनिल आठरे यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, अंकुश काकडे यांचा सन्मान केला. या शिवस्वराज्य यात्रेमध्ये नगरकरांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर अनिल आठरे यांनी केलं होतं आणि त्या आवाहनाला नगरकरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नगरकरांची हजेरी होती.
जी सभा होती त्याच्यामध्ये सर्व लोकांनी नगर शहरातल्या खूप चा चांगला प्रतिसाद दिला आणि मी सगळ्यांचा आभारी आहे का त्यांनी मी जे आव्हान दिलं होतं त्याला चांगला प्रतिसाद देऊन अतिशय मोठ्या संख्येने लोक हजर राहिले आणि इथं सगळे मोठे नेते आले होते. जयंतराव पाटील, अमोल कोल खासदार अमोल कोल्हे, नंतर खासदार निलेश लंके, मेहबूब शेख यूथचे अध्यक्ष, नंतर का काकडे साहेब इत्यादी मो पार्टीतले मोठे नेते इथं हजर होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि लोक सगळ्या लोकांनी शांतपणे ऐकून घेतलं. आणि असंच आम्हाला आपण सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा आणि सहकार्य करावे आणि इथून पुढं आपण पॉझिटिव्ह वाटचालीवरती जाऊ आणि हे शहराचं भलं कसं होईल याच्याकडे लक्ष देऊ.
या प्रसंगी माजी आमदार दादाभाऊ कळमकर, अंकुश काकडे, शौकत तांबोळी, अभिषेक कळमकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.